हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला हे आहेत आपले लिज्जत पापड. तर चला हे विकतचे आहे, तर तुम्ही घरचेही घेऊ शकता. तर चला तर हे पापड ना आता आज आपण ना पाप मसाला पापड बनवणार आहे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आणि रेस्टॉरंटसारखाच सेम टू सेम. तर चला त्याला लागणारं साहित्य मस्तपणे काढून घेणार आहे. तर तर चला एक डाळिंब सोललेला आहे मी आणि एक ना आलू भुजिया अशी शेव घेतलेली आहे. एक पाचवालं पॅकेट, दहावालं पॅकेट तुम्ही आणू शकतात. तर चला मी हे पाचवालं पॅकेट आणलेलं होते, यामध्ये भरपूर आली होती कारण दोन पॅकेट आणलेले मी, दहावाले नव्हती म्हणून पाचवाले दोन पॅकेट आणले, पण भरपूर झाली पाचमध्ये एक पॅकेट ठेवून दिलेलं आहे. तर चला कांदा, टॅमॅटो आणि ही कोथिंबीर आपण कट करून घेणार आहेत आणि आपण हे तळून पण घेणार आहे पापड. तर चला असे ना चार पापड आहे ते. तर मस्त मुलांसाठी खूप चटपटीत खायला, मुलं कसं होतात शाळेतून येतात आणि बोर होतात आणि पावसाळा दिवस आहे, त्यामुळं आपण चटपटीत काहीतरी छान असं मुलांसाठी देऊ शकतो तर नाश्ता म्हणून किंवा असं काहीतरी. तर मुलं अभ्यास करतात आणि खूप बोर होतात, तर त्यासाठी आपण हे काहीतरी करणार आहे. तर चला हे सर्व काही साहित्य कट करून घेणार आहे मी आणि मस्त पापड हा मस्त सॉस पण आणलेला आहे मी. तर तुम्हाला सॉस नसेल खायचा तर तुम्ही नका टाकू त्यावर, असं काही नाही, पण सॉस टाकल्यानं खूप छान पापड लागतोय. तर आपण हॉटेलमध्ये खातो ना त्यावरती सॉस नसतोय, तर हे नवीन स्टाईलमध्ये आपण काहीतरी नवीन बनवायचं, तर थोडासा सॉस टाकू शकता तुम्ही, जर नसेल आवडत तर नका टाकू, असं काही नाही आहे. तर चला मस्तपैकी मी पापड तळून घेतलेले आहे, तीन पापड छान तळलेले आहे आणि एक पापड ना थोडासा वाकडा आल्यामुळं त्याच्यावर व्यवस्थित पापड मसाला बसत नव्हता, त्यामुळे मी हे तीन छानपैकी तळून घेतलेले आहेत. त्यावरती छानपैकी कांदा टाकून घ्यायचा आणि जे आपण कट केलेलं आहे टा कांदा, टॅमॅटो, डाळिंब आणि कोथिंबीर वगैरे हे सर्व काय टाकून घ्यायचं आणि चाट मसाला टाकायचा छानपैकी, म्हणजे त्याला टेस्ट खूप छान येते. चाट मसाला, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं ना आपलं लाल मिरची पावडर असतं ना तेही थोडंसं टाका, पण चाट मसाला टाकल्यानं खूप छान लागते ती. तर चला मस्तपैकी हा चाट मसाला आहे आणि मस्तपैकी आता ह्यावरती ना थोडंसं मिरची पावडर टाकायचं आपलं घरचं, म्हणजे खूप छान टेस्ट येते याला, जास्त तिखट नसतं हे, कमी तिखटवालं असतं. आणि मस्तपैकी यावरती कोथिंबीर टाकायची, शेव टाकून घ्यायची आणि खूप छान लागतं हे. आणि मुलांसाठी खूप काहीतरी स्पेशल नाश्ता आहे हा, तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि कसं झाला मला कमेंट करून टाका. तर चला तुम्ही ना सर्वात पहिले माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी ना तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी एक गार्निश करून दाखवला आहे, तर दोन आहेत ना पापड आपले, तेही आपण छानपैकी असेच बनवून घेणार आहेत. त्यावरती थोडासा आपण सॉस टाकून घेऊया.
तुम्ही बघू शकता तर हा सॉस आहे, तर सॉस टाकल्यानं खूप छान लागतं आणखीनच आणि मुलं ना आवडीने खातात. तर चला हे हा पापड तयार झालेला आहे आणि दुसरे दोन्ही पापड आपण तयार करून घेतलेले आहेत. तर चला मस्तपैकी पापड मसाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर परत लवकरच भेटणार आहोत आपण नवीन एका रेसिपीमध्ये. तर चला बघू शकता तुम्ही इतका छान पापड झालेला आहे आणि खूप खमंग लागतो, चटपटीत लागतो आणि काहीतरी नवीन टेस्ट पण असती. तर चला घरी बनवा चटपटीत काहीतरी नाश्ता.